पुष्पराज चौकच्या अलीकडच्या चांदणी चौकाकडे जाणाऱ्या कच्च्या रोडवर कारच्या धडकेत मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी बसवराज प्रभाकर कापसे वय 33 राहणार शिवशंकर टॉकीजजवळ शिवाजी रोड मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार धडक देणाऱ्या कार चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि त्याचा मित्र संतोष आवटी असे दोघे पुष्पराज चौक सर्व्हिस रोडने मार्केट यार्डकडे त्यांच्या मोटरसायकलवरून जात असताना मिरज सांगली रोडने पुष्पराज चौकच्या अलीकडे चांदणी चौककडे जाणारा कच्च्या रोडने येणाऱ्या एका स्कॉर्पिओ गाडी MH 10 AN 5464 वरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हे भरधाव वेगाने चालवून फिर्यादी यांच्या मोटरसायकलला डाव्या बाजूने धडक देऊन अपघात करून अपघातात फिर्यादी आणि त्याचा मित्र यांना गंभीर जखमी केले. तसेच मोटरसायकलचे नुकसान केले. अपघातानंतर कार चालक पसार झाला. तर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले फिर्यादी आणि त्याचा मित्र या दोघांना सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कार चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.